बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सत्ययुगात प्रकृतीचे सविस्तर वर्णन, प्राणमय, आनंदमय, ज्ञानमय कोशाचे विश्लेषण, वसुंधरा क्षीरसागर ही शृंखला आपण ऐकत आहोत आणि त्याचा आज भाग 6वा ऐकणार आहोत. विषय आहे विष्णुपुरीच्या यात्रेसाठी आत्म्यांचा पुरुषार्थ किंवा असुर म्हणजे संस्काराने असुर आणि देवता म्हणजे संस्काराने दिव्य. शिवशक्ती मिळून शिवानंतर विष्णूची रचना केली जाते, तर त्यांच्यात अंश मात्र पॉवर असते. शिवशक्तीत सुद्धा निराकाराची अंश मात्र पॉवर येते. अंशाचाही अंश विष्णू बनतो आणि त्याचेही ब्रह्मा बनतो. ब्रह्माद्वारे सृजन केले जाते, ते सुद्धा अंशाचाही अंश आणि त्याचाही अंश असतो. तर त्यांच्यात जास्त परम लाईट सुरुवातीला असते, नंतर परम आकाशाचे आत्मे बनतात आणि हळूहळू आत्म्यांची स्टेज खूप सृजन केले जाते आणि त्यानंतर परमवायू, परम अग्नी आणि पुन्हा तमोप्रधान आत्मे बनत राहतात. त्यांच्यामध्ये परमतत्व काहीच नसते, फक्त आकाशतत्वाचे आत्मे बनत असतात. तर जेव्हा आकाशतत्वाचे आत्मे असतात, हे आकाशतत्वाचे आत्मे ब्रह्मापुरीपर्यंत जाऊ शकतात, तोपर्यंत ठीक आहे. विष्णुपुरीमध्ये जाताच ते डायल्यूट होऊन जातात, कारण की तिथे विष्णुपुरीमध्ये 10% परम आकाश तत्व आहे आणि 50% 3 परमतत्व आहेत, म्हणून ते सारे आत्मे तिथे डायल्यूट होऊन जातात. म्हणून विष्णुपुरीमध्ये असे तसे कोणतेही आत्मे जाऊ शकत नाहीत. असुरी वृत्तीचे आत्मे सुद्धा कधी कधी पोहोचत असतात, परंतु ते अतिशय पॉवरफुल आत्मे असतात. ते या ब्रह्मांडाची रचना, ब्रह्माची रचना नसतात, ते दुसऱ्या गॅलेक्सीमधून आलेले आत्मे असतात. असे आत्मे 3 ते 4 कलेचे आत्मे असतील आणि नंतर ते इथे येऊन असुर बनलेले असतात किंवा मग त्यांचे अधपतन झालेले असते. असेच ब्रह्मांडाच्या पहिल्या परार्धामध्ये खूप असुर आले. 7 लोक भरून पडले होते. पहिल्या परार्धात जे असुरांनी भरलेले होते, ते जेव्हा दुसरा परार्ध सुरू झाला तेव्हा सारे असुर नंतर मनुष्य बनले आणि धर्तीवर आले आणि ते सुद्धा काही देवतांची देखील तेव्हा घसरण झाली होती. नंतर दुसऱ्या परार्धात सुरुवातीला G2 मधून देवता आले, तेथून वरती देवता देखील असुरांसोबत राहू लागले. आता हे असुर कोण आणि देवता कोण?
असुर म्हणजे ज्यांचे संस्कार असुरी आहेत, देवता म्हणजे ज्यांचे संस्कार दिव्य आहेत. देवतांचे संस्कार दिव्य असतात म्हणून त्यांना देवता म्हणतात. तर या सर्व समजण्यासाठी अतिशय गुह्य गोष्टी आहेत. त्या समजण्यासाठी दिव्य दृष्टी आणि दिव्य बुद्धी पाहिजे, परमबुद्धी पाहिजे. जर आत्म्याकडे परमबुद्धी नसेल, फक्त बुद्धी हे काम करणार नाही. हे सर्व समजण्यासाठी तुम्हाला केवळ बुद्धी नाही तर सत्वप्रधान बुद्धी हवी. सत्ययुग किंवा त्रेतायुगापर्यंत बुद्धी सत्वप्रधान असते तर समजले जाते. परंतु हे सर्व आत्म्यांची कैवल्य अवस्था, परमधामाची अवस्था, मनोमय अवस्था, मनाच्या वरती आनंद स्वरूपम, परमानंद स्वरूपम म्हटले जाते ना. नित्यानंद हा तर परमधामामध्ये असतो, तिथे केवळ नित्य आनंद असतो. जी आकारी दुनिया आहे, ब्रह्मापुरीमध्ये सुद्धा नित्यानंद नसतो, तिथे सुद्धा इच्छा वाढत जातात. म्हणून सांगण्याचा अर्थ असा की जोपर्यंत आत्मा त्रिगुणातीत, भावातीत, कर्मातीत बनत नाही तोपर्यंत ही जी मनाची स्टेज सत्वप्रधान देखील बनत नाही आणि परम सत्वप्रधान बनत नाही तोपर्यंत परम आनंदही होत नाही. जेव्हा परम आनंदाची शक्ती प्राप्त होत असते तर एकदा जरी परम आनंदाची अनुभूती झाली तर आत्म्याला परमधामाची अनुभूती होते. परम धामामध्ये निराकारी स्टेजची अनुभूती होईल तर ती धर्तीवर माणसाला तीन गुणांच्या पलीकडे बनवून टाकेल, भावनेच्या पलीकडे जाईल, भावातीत बनेल, तेव्हाच आत्म्याचे कल्याण होईल. जोपर्यंत हे आत्मे निराकारी स्टेजचा अनुभव, परमधामाचा अनुभव करत नाहीत, परमधामात राहून अनुभव करत नाहीत आणि तोपर्यंत तो परम आनंद मिळणार नाही. बेहदचे जे आत्मे आहेत ते बेहदच्या परमधामामध्ये राहून बुद्धीने नेहमी बेहदच्या परमधामामध्ये राहून बेहदच्या परमपित्याकडून नेहमी पॉवर घेऊन आत्म्याला परिशुद्ध करतील. निराकारी स्टेज एकदम आत्मा परिशुद्ध करावा. आत्म्यामध्ये पॉवर येत राहील, त्यासाठी बुद्धी नेहमी सर्वोच्च परमधामामध्ये राहायला हवी. बेहदच्या परमपित्यावर प्रेम पाहिजे तरच पॉवर येईल. प्यार ही पॉवर है, प्यार नहीं तो पॉवर नहीं होगा. प्रेम कधी होईल? जेव्हा ज्ञान पूर्ण होईल, पूर्ण ज्ञान प्राप्त होईल तेव्हा ज्ञानाने बेहदच्या परमपित्याला जाणून घेणार की ते बेहदचे परमपिता आहेत. बेहदच्या ज्ञानाने जाणले जाईल. जो आत्मा ज्ञानाने जाणून घेतो तो कधीही मायेच्या बंधनामध्ये येणार नाही. बेहदचे ज्ञान प्राप्त झाल्याने आत्मा बेहदचे चिंतन करतो तेव्हा तो आत्मा मायाजीत बनत असतो.
मायेमध्ये राहून सुद्धा मायाजीत बनत असतो. मायेत राहून मायाजीत बनून बुद्धी नेहमी आपल्या लक्ष्याकडे असेल. हो, मला वरती जायचे आहे, हा थोडा कालावधी आहे बस, असे मनामध्ये बुद्धीमध्ये आले की मला वरती जायचे आहे, तर आत्म्यामध्ये इथे राहून देखील मायेमधून वैराग्य निर्माण होईल. जेव्हा तो मायाजीत बनेल, मायेत राहून मायाजीत बनेल. हे केवळ ज्ञान स्वरूपवाले आत्मेच, ज्ञान जे ज्ञानस्वरूप आहेत, जे ज्ञान आहे, ज्या आत्म्याला, ज्या ज्ञानाला जीवनामध्ये हे आत्मे धारण करतील, ते आत्मे ज्ञानस्वरूप बनत जातील. तेव्हा आत्म्याची उत्तरोत्तर प्रगतीच होत राहील. परमशांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.